श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आता वाजले आहेत सकाळचे 4 आणि मी चहा करते, जो मी सकाळी काळा चहा पिते मसाल्याचा. काका उठलेले नाही आहेत म्हणून मी एकटीच पिते. मी एवढ्या लवकर उठून झाडांना पाणी देण्याचं कारण म्हणजे मी 2-3 दिवस बाहेर गेले होते, त्यामुळे झाडांना पाणी नाही आणि ऊन खूप पडत आहे, झाडं सगळी सुकून गेली, म्हणून मी आज लवकर उठून जरा जास्त वेळ पाणी देते झाडांना. तशी मी रोज 4:30 4:45ला उठतेच. हे दुधाचं पाकीट मी फ्रीझरमध्ये ठेवून दिलं होतं, त्यामुळे त्याचा बर्फ झालेला आहे, म्हणून मी त्याला वितळायसाठी पाण्यात ठेवलेला आहे. वितळून जाईल थोड्या वेळाने तो. हा चहा घेतल्यावर मी झाडांना पाणी टाकायला जाते बाहेर, कारण की 2-3 दिवसाचं चांगलं आळे वगैरे करून पाणी टाकायचे झाडांना. तुम्ही माझा व्हिडिओ पाहत राहा. उन्हाळ्याच्या दिवसात झाडांची जास्त काळजी घ्यावी लागते, कारण की ऊन जास्त पडलेलं असतं. उन्हाळ्यात झाडांना सकाळी लवकर पाणी द्यावं म्हणजे पाणी सुकत नाही. ऊन पडल्यानंतर उशिरा पाणी दिलं की ते सुकून जातं. उन्हामुळे लवकर त्याची वाफ होते आणि ते झाडांना मिळत नाही. झाडांची वाळलेली पानं खाली पडतात, मी फेकत नाही ती उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, ती झाडांच्या मुळाला लावून ठेवते, त्यामुळे पाणी लवकर वाळत नाही आणि झाडाच्या मुळाशी पाण्याचा ओलावा टिकून राहतो जास्त वेळ. झाडं सुकत नाहीत आणि जमिनीला भेगा पण पडत नाहीत. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कुठे 2-3 दिवस बाहेर गेलं तर झाडांचीच काळजी लागून राहते. तशी मी जात नाही, पण कधी कधी जावं लागतं महत्त्वाचे कामं असले तर. मी जास्त झाडं लावलेले नाही आहेत, कारण की हे पहिले लावलेले आंब्याचं आणि पेरूचं झाड लावलेलं आहे आणि काही फळभाज्या वगैरे लावायच्या म्हटलं ना तर इथे माकडं खूप येतात आणि सगळं उद्ध्वस्त करून टाकतात. म्हणून मी फक्त फुलझाडं तेवढी देवपूजेला लागतात म्हणून थोडे फुलं लावलेली आहेत आणि भाज्या वेलं बिलं लावणं बंद केलेलं आहे. आणि पत्र्यावर पण खूप कुदतात मग ते माकडं, हे हिरवळ बघून इथे आजूबाजूला कुठे दिसत नाही त्यांना, इथेच दिसते, मग ते जास्त त्रास देतात म्हणून मी लावत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी रहा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.